अहो जा की, अय जा की मोटर चालू करायला.
थांब, दम निघा ना होय तुला.
का?
जातो ना मग तिथं प- गायने अं, पाय दिलाय त्या पायपावर ती अं, त्याला जॉईंट बसवावं लागणार आहे.
अहो जा मग
तू एक काम कर,
एवढसा पाईप आणते तुम्ही, मग मोठा पाईप आणायचा टाकला.
मग त्याला साखीचं जोडायचं आता नुसतं जोडायचं आहे. अं,
त्याला एकसा पान घरी ठेवलं, बिलेट पान घरी ठेवलं, कापायला घरी ठेवलं, सगळं चिकटपट्टी घरी ठेवली, आणि काय आलं जोडाय तुम्ही इथं?
आग तिथं आहे ना सो हे कराय, जिथं पाय फुटलाय तिथं मी आणून ठेवलंय.
जा की मोठा पाईप आणा, तो मोठा पाईप हो का इथं आहे, हो का हो का दिसतोय, जा आणा.
तू सगळं मलाच सांग, मलाच सांगती.
शेती दोघांनी करायची का एकट्याने करायची?
जाण एकट्याने करायचे का दोघांनी करायची? तुला नुसता माझा जीव घ्यायचा घेती, माझा जीव नाही बाई. मग उठल्यापासून काही झालं की जा तुम्ही मोटर चालू कर, जा तुम्ही. हा
मग थंडी गारठ्याचं म्हणलं जावा घरी चा प्यावा, मग पाईप जोडताना ही मला सांगते तू जोड तू जोड. बघितलं का आता हे? आता एवढा पाईप जमन का?
त्याला का पाव लागन आणि बसावं लागन.
मग का पाकी कवा आणताय ती?
कापता येईन गडीभरच्या तिथून. काय करू, काहीतरी पोटात टाकू थोडंफार.
अहो आधी चहा प्यायचा होता मला, सकाळ सकाळ थंड वाजते, मी स्वेटर घालून आले त्यासाठी.
तुला तर उठसूट चहाशिवाय जमतच नाही बाबा.
मग चहा प्यायला जरा बरं वाटत ना.
लय जण मोठ्याच्या असल्यागतच करते तू.
मग रानात काम करायचं म्हणलं बिगर तोंड धुता बिगर चहा प्याता येताय का माणूस?
हा
नकोय, थांबा मला चहा पिऊन येऊन द्या.
काय चहा प्यायला जायचंय? कशाला जायचंय चहा प्यायला?
तुम्हाला चहाचा गोट दिसत नसती, मी मपली मी पिऊन येईन एकटीच, राहू द्या.
तू कच करच वर चहा चहा प्या जाच वर, मग तुला सांगतो मी कसं आहे ते.
मग ओतून देणार का माझा चहा? ओतून देणार का चहा?
हा तुला दणक्यातच उलटी पालथी करीन, तू चहाच प्यायचं जा बरं.
ओतून देणार?
मग तुला मी सांगतोय,
मी बी जात असते चहा प्यायला, मला चहा प्यायचा.
तुला मी गोडी सांगतोय, तुला मी गोडी सांगतोय, तू ऐक,
हा मी बी. हा
तू गप चलते पाईप जोडायला.
मग एकचा पान काय झालं बरं आणायला? मी किती वेळ झालं सांगते कापायचा पाईप तेवढा घेऊन या म्हणून तुम्हाला.
आणि मग चप्या काय जायची लगी निघाली होतीस कशाला?
इतक्या लवकर आता किती वाजले? आता आठ वाजले असते ना, आठ वाजले असते ना.
मग काय झालं आठ वाजल्या म्हणून? रानात काम करायचं म्हणल्यावर किती वाजले ते बघायचं नसतं.
किती वाजल्यात बघायचं नाही, पोटात काय टाकायचं नाही. सकाळच्या पारी उठला तर रानात चालायला लागायचं, उठला तर चल रानात येडा करायला, आणि येडा केलं की म्हणायचं चल गावात उपटू आपण.
मग रानात काय नुसतं फिराय नसतं यायचं, काम करायचं असतंय.
काय आव तुम्हाला सांगू सांगू तुम्ही दमून गेले बाया म्हणलं.
काय आहो तसलं काम तर
सगळं काम केलं, आता किती मोठं गावात उपटलंय बरं काल मी.
तर काय उपटलं ढीग घातलं जाऊन गायान पुढे नेऊन ओतलंस.
हा
उगा यायचं म्हणून यायचं.
तुमच्यामुळं तुमच्यामुळंच उशीर होतोय मला, तुमच्यामुळं उशीर होतो रानात यायला मला.
काय करते माझ्या इथं?
हा, धर गायांना पाणी पाजन, धर झाडून काढून, धर शेण काढून.
मग ते कोणी करायचं?
गड्या माणसाची कामं नाहीत का ती?
सालाने गडी ठेवलेत काय?
झाडाने नाही ठेवलं, पण तुम्हाला मनाने कळायला पाहिजे थोडा.
हा? नाही नाही, सालाने गडी ठेवलेत.
असं असतंय. मला सांगायचंच नाही, मग एकट्यानेच काम करायचं.
असं आहे होय.
हा.
तुला म्हणजे बाजीराव झाल्या का झाली घरात? हा.
अहो, दिवस नाही उगावला, सगळं कामधंदा बायाला धुणं भांडी स्वयंपाक पाणी सगळं करावं लागतंय तेव्हा रानात यावं लागतं.
मग नव नवऱ्याला नवऱ्याला करायला सांगत जावं, म्हणजे तो दिसन तो माझी बायको असलं की.
धरा आता हे पाईप घेऊन जा.
पाईप घेऊन जा आणि हे करून जा. तुला एक अं, नवाल झाले का दणके तर आहे नाही, उलती पलती करीन मग.
किती काम केलं तर तसंच आहे बाई या माणसांचं. बायांच्या माग माझी पत्मोर असते काम करताना तरी तसंच.
गप काम करत जा.
हा.
लय बडबड नको करत जाऊ, नाही तर दिन
मी भाकरी करणार नाही, कालवण करणार नाही.
दिन हाकलून मग.
एकट्याच करून खा हाताने. खा. मी चालली घरी.
आजा, तुझ्या नाही प पडलं काम, मी ब माझं बघेन.
रोजच मडन त्याला कोण रड.
आजा.
रोजच मड आहे ती.
काय अं, झालं की न काय झालं की हे.
काय माघारी घरा घरा फिरायचं इथलं इथं येडं घालायचं नुसतं. काय येडं घालायचं? माझ्या मागे यायची काय गरज आहे का आता?